नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र, आजचा व्हिडिओ नाशिकमधून आहेत आणि 2 रेड्या आणि 2 म्हशी आपण स्वतः खरेदी केलेल्या आहेत. आपल्या गावाला जाणार आहेत ह्या म्हशी. दोन्ही म्हशी किती गाभण आहेत, कशी काय कंडिशन आहे, सगळी माहिती व्यवस्थित सांगणार आहे. आणि दुसरं असं, ह्या म्हशी आणि रेड्या हा विकणार पण आहेत आपण. जर कुणाला शौकीन असेल आणि खरंच खरेदी करायची असतील तर आपला मोबाईल नंबर देणार आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्या 2 म्हशी आहेत, पहिली रेडी दाखवा. दोन्ही रेड्या चांगल्या सांभाळायला, पाठीमागच्या वेतातल्या रेड्या आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि हिची साईज पण दाखवा. ब्रीड कशाला म्हणते, जी ब्रीडवर काम करणार आहे तर तुम्ही हे लक्षात ठेवा. हे बघा अंतर, पिशवीची साईज बघा तिची, एकदम टॉप लेवलची रेडी आहे. आता ती लात मारते हात लावल्या, पण अंतर वगैरे दाखवा सडातलं. पलीकडच्या म्हशीची ही रेडी आहे, चौक वगैरे व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला सांगितलं असतं दरवेळेस, ही शेपटाची साईज एकदम छोटं वादीसारखं शेपूट पाहिजे मित्रांनो. तीच रेडी असेल, म्हैस असेल, दूध चांगलं देते. चेहरा वगैरे पण बघून घ्या, टॉपचा चेहरा आहे, एकदम सुंदर क्वालिटीची रेडी आहे मित्रांनो. हिची आई आता परत 6 महिन्याची गाभण आहे आणि पहिल्या वेतातली रेडी आता 6 महिन्याची परत आई गाभण आहे. आणि ही बघू शकता रेडी माझ्या कुठं लागते, साईज बघा हिची पण. आता ह्यांना हात चोळायची वगैरे सवय लावलेली नाही ह्यांनी, म्हणून ती घाबरते मी हात वगैरे लावल्यावर. मोठ्या साईजची रेडी आहे मित्रांनो, ही पण बघू शकता. हिचं पण अंतर वगैरे सड वगैरे हिचे पण दाखवा, घाबरतेच जरा त्या. दोघींच्या पण आई इथंच उभा आहेत आणि दोन्ही पण रेड्या त्यांच्या आत्ता उभा आहेत मित्रांनो. ब्रीडिंग केलं चांगलं, टॉप क्वालिटीचं ब्रीड सांभाळलं तर जिवंत उदाहरण आहे की ह्या ठिकाणी बघा 2 म्हशी आणि 2 लगेच छोट्या मुरा तयार झालेल्या आहेत. आता 6-6 महिन्यात 5-5 महिन्यात म्हशी लागवड रेड्या जर चांगल्या सांभाळल्या तर 7-8 महिन्यामध्ये फळतील. ही म्हैस आहे मित्रांनो, तिसऱ्या वेतात खाली व्हायला आहे. बघू शकता म्हशीची क्वालिटी 18-20 18-20च्या दरम्यान कंटिन्यू चाललेली मित्रांनो. हरियाणामध्ये 22 लिटर पास करून त्यांनी म्हैस आणली होती आणि ह्यांच्याकडे 18 19 20 18 19 20 अशा तुलनेत दूध दिलेलं आहे म्हैस. हट हट पुठ्ठा वगैरे दाखवा म्हशीचा मित्रांनो. खालच्या रिंकल्स, 8 महिन्याची म्हैस गाभण आहे आता, क्लिअर 8 महिने प्रेग्नंट आहे, 2 महिने टाईम आहे म्हशीला मित्रांनो. ही म्हैस विक्रीसाठी आहे. आपण आपल्या फार्मवर घेतली, जर घरी गेली तर वेल्यावरच विकल. आणि जर कोण जेन्युइन आणि खरंच म्हशीमधला दर्दी असेल, म्हशीच्या किमती समजत असतील, हरियाणाला ह्या म्हशीची काय किंमत आहे हे सगळं जर ज्याला आकलन होत असेल तर ती म्हशी विकणार आहेत. पण आपण खालच्या रिंकस वगैरे दाखवा. सड वगैरे अतिशय मोठी साईज आहेत मित्रांनो, कुठलाही वाद बट्टा किंवा काही फॉल्ट नाही म्हशीमध्ये. कंप्लीट 8 महिन्याची गाभण आहे. आणि ही समोरची म्हशी मित्रांनो 6 महिन्याची गाभण आहे, ही पण दाखवा. 6 महिने प्रेग्नंट आहे मित्रांनो. हिची पण सडांची साईज बघू शकता. दोन्ही म्हशी अतिशय शांत स्वभावाच्या आणि पातळ चमडीच्या आहेत, हे बघू शकता.
म्हशी कशा वाटल्या मित्रांनो हे पण व्हिडिओमध्ये मला कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे मला पण समजते. जे सड वगैरे दाखवले, अंतर वगैरे, पाठीमागचा पुठ्ठा वगैरे बघा, लांबी दाखवा, सगळ्यात महत्त्वाचं म्हशीची लांबी, शेपटाची साईज आहे बघा, एकदम रेशम चमडीची म्हैस आहे मित्रांनो. आणि वेळोवेळी सांगितलं हा पुठ्ठा रुंद पाहिजे पाठीमागचा, त्याच म्हशी दूध काढतात. हा पुठ्ठ्याची साईज बघा, हे अंतर असेल आणि रिंकल्स बघा, एक म्हैस खाली कास किती लावत असेल, म्हशीची काय पोझिशन होत असेल तुम्ही बघू शकता मित्रांनो. म्हशीची हाईट पण दाखवा, ती तिकडून पलीकडून हाईट माझ्या हाईटच्या तुलनेत म्हैस दाखवा किती येते, माझी हाईट काय आणि माझ्यापाशी म्हैस कशी दिसती, तर ह्यासुद्धा गोष्टी दाखवा मित्रांनो. कुठेही चमडी धरा, हे बघा पाठीला वगैरे चमडी धरा, एकदम सॉफ्ट चमडीची आणि शौकीन म्हशी आता कुणीही ठेवू शकतो. दोन्ही म्हशीला तिला इंद्रबुल भरलेला आणि हिला इथंच बुल आहे, त्यांचा तोच बुल भरवलेला आहे, मोठा हरियाणाचा टॉपचा बुल आहे, तिला पण भरवलेला आहे मित्रांनो. शांत हे बघा ही जोडी, ह्याचा अंदाज लावा तुम्ही बघा की म्हशी कास किती करीत असेल. ही अशी जोडी इथपर्यंत आहे. सड वगैरे एकदम सॉफ्ट सड येतं, काहीच उडी वगैरे नाही मित्रांनो, बघू शकता. एवढी झुळी करत असेल सडातलं अंतर आणि हे मोठी साईजचे सड येतं. हा चौक पुठून दाखवा, शिंग वगैरे पण दाखवा, ह्या साईडने दिसते का शिंग, शिंगांची साईज काय, एकदम सॉफ्ट शिंग आहेत आणि एकदम कन्नीवाले शिंग येतं. जवळजवळ येऊन दाखवा चेहरा वगैरे, शिंग हे बघू शकता, शिंग ह्याला म्हणतात मुरा. ह्या दोन्ही म्हशी बघा मित्रांनो, तुम्हाला मुराचे काय कॅरेक्टर आहे ते लक्षात येईल आणि मुरा कशाला म्हणतात. आणि हा पुठ्ठा किती रुपयाची म्हैस आहे मित्रांनो, जे जाणकार आहेत हरियाणाला जातात, ज्यांना माहिती ह्या म्हशी किती रुपयाला भेटतील, ताज्यामध्ये भरपूर महाग किमतीला त्यांनी आणलेल्या होत्या मित्रांनो. दोन्ही म्हशीला रेड्या खाली आणल्या होत्या आणि रेड्या योग्य त्यांनी सांभाळलेल्या होत्या, शोक म्हणून ठेवल्या होत्या त्यांनी. आता फार्म त्यांना म्हणजे त्यांनी क्लोजच केलेला आहे, दोनच म्हशी राहिल्या होत्या, त्या त्यांनी पूर्ण बंद केलेला आहे. आणि त्यांनी मला पहिलाच फोन केला, म्हशीमध्ये दर्दी किंवा म्हशीची किंमत कदर करणारा माणूस कोण आहे, तर त्यांनी माझं नाव पहिल्यांदा घेतलं म्हणून मी इथं आलो मित्रांनो. चांगल्या किंमत देऊन म्हशी खरेदी केलेली आपण. ही म्हैस 6 महिन्याची प्रेग्नंट आहे, हिला 7वा चालू आहे आणि ती बाजूवाली 8 महिन्याची प्रेग्नंट आहे, तिला 2 महिने बाकी आहेत. मित्रांनो म्हशी कशी आता, म्हशीची काय क्वालिटी मला पण हे सांगा तुम्ही. ही पण एकदम सॉफ्ट चमडीची, आता हिला नवीन जरा भैयांचा सवय आहे म्हणून म्हैस तशी करते, पण म्हैस शांत आहे, कारण की आपण जर 2 दिवस माझ्या घरी आली तर तिसऱ्या दिवशी म्हैस कुठं जाणार नाही. हे बघू शकता मित्रांनो, एकदम सॉफ्ट चमडी, पुठ्ठा साईज आणि सगळीच क्वालिटी, जे शिंग वगैरे पण दाखवा. म्हशी परत सांगतो मित्रांनो, म्हशी कशा वाटल्या, ब्रीडिंगसाठी आहेत का, त्यांच्या 2 रेड्या जिवंत उदाहरण आहे मित्रांनो. एक म्हशीपासून सुद्धा तुम्ही चांगलं ब्रीड तयार करू शकता, वेळोवेळी ते सांगतोय. रेड्यांची साईज पण दाखवा, दोन्ही म्हशी तयार झाल्यात. ह्याचाच अर्थ असा आहे मित्रांनो, एक म्हशीपासून पण तुम्ही चांगलं ब्रीड तयार करू शकता. 2 म्हशी आणि 2 मुरा रेड्या 4 झाल्या आणि आता जर परत वेल्या तर परत सुद्धा तयार होतील मित्रांनो. ह्या गोष्टीचं तुम्ही आकलन करा आणि चांगल्या ब्रीडचं काम करा, चांगल्या ब्रीडवर लक्ष द्या मित्रांनो. दोन्ही म्हशी आपल्या घरी जाणार आहेत, गाव मंगरुळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
नगरपासून 60 किलोमीटर आहे आपलं गाव, बीडपासून 80 किलोमीटर आहे मित्रांनो. मंगरूळ गाव आहे. नगर आणि बीड या जिल्ह्याच्या बाउंड्रीवर गाव आहे. नगर बीड हायवेवरच आहे, 2 अगदी 3 किलोमीटरवर. बऱ्याच लोकांना माहिती आहे मित्रांनो. तिथं जाणार आहे आता. जर कोणी खरंच दर्दी असेल आणि मशीनची कदर असेल तर त्याच माणसाला म्हशी दिल्या जातील मित्रांनो, अशा सांभाळणाराला आणि टॉपच्या सांभाळ असणाराला. कारण की दोन्ही म्हशीचे कॅरेक्टर, दोन्ही म्हशी 20-20 लिटरच्या कंप्लीट येतात. ज्याला थोडं बी नॉलेज असेल त्यांना समजेल या मशीनला दूध किती आहे, मशीनची क्षमता काय आहे, दूध देऊ शकतात का. एकदम शांत स्वभावाचे आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. दोन्ही म्हशी एकदम टॉप क्वालिटीचे येतात आणि काही मारायचे किंवा काही प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो. आणि ह्या रेड्या पण तुम्ही तयार करू शकतात. मशीनवर किती वेळ बोललं तरी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, किती वेळ बोलू शकतो, अशा क्वालिटीच्या म्हशी येतात. रेड्या पण परत एकदा दाखवा मित्रांनो, ज्याच्या लक्षात आलं नसेल तब्येत काय आहे. ह्या रेडीला सांभाळायला हिची बघा, आई शेजारीच रेडी उभा आहे. आईच्या हाईटच्या तुलनेत किती आहे आता समजा बघा. आई परत 8 महिन्याची गाभण आहे, रेडीची हाईट बघा फक्त 1 फूट कमी नाही, आई एवढीच रेडी होईल. कारण की चांगलं खुराक, चांगला डाईट दिला तर चांगले जनावरं तयार होतात मित्रांनो. वेळोवेळी तेच सांगतोय. हिच्या रेडीचे पण दाखवा. आता ही थोडी घाबरते मला, पण हिची जी साईज आहे ना खालची, हे दाखवा. हे अंतर आज असं आहे मित्रांनो, फ्युचरमध्ये ही रेडी काय करेल तुम्ही बघू शकता. अशा अंतरच्या ब्रीड का तयार करायचं तर ह्याच गोष्टीसाठी मित्रांनो. अशा रेड्या कुठेही मार्केटमध्ये किंवा कुठे विकत भेटत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे ब्रीड स्वतः तयार करणं हाच मेन पर्पज आहे. आपण किती पैसे दिले तरी खात्रीशीर माल भेटत नाही महाराष्ट्रात. आणि तुम्हाला अजून एक आपल्याला चर्चा करायची मित्रांनो. 4 वर्षापूर्वी पाठीमागं जा, 4 वर्षापूर्वी मशीनच्या काय किमती होत्या आणि आज काय किमती आहेत मित्रांनो. ट्रेंड खूप बदललेला आहे. आणि अजून 5 वर्षे 4 वर्षे पुढं जा मित्रांनो, किती किमती असतील हा अंदाज घ्या. साधारणतः तुम्हाला एक मागचा 4 वर्षाचा रेशो आणि पुढच्या 4 वर्षाचा रेशो काढा मित्रांनो, काय किमती येतात. पण कोणत्याही म्हशीला किमती नाही आहेत मित्रांनो. क्वालिटी माल असेल, क्वालिटी जर चांगली असेल तर नक्कीच चांगल्या किमती येतात मित्रांनो. दोन्ही म्हशी उद्या 1-2 दिवसात पुढच्या आपल्या फार्मवर घरी जाणार आहेत. घरी येऊन जरी कोणी समोर बघितल्या तरी बी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. आणि इथं ऑनलाईन जरी कोण घेणार असेल त्यालासुद्धा दिल्या जातील, किंवा जर म्हशी विकल्याच नाही तर आपण स्वतः सांभाळणार आहे मित्रांनो. वेळल्यानंतर व्यवस्थर आणि वेल्यानंतर पण ठेवणार आहे मित्रांनो. जर म्हशी तशाच क्वालिटीच्या आहेत, म्हशी दाखवा एकदम हटून बिटून परत. कुठल्याही म्हशीच्या पायात फॉल्ट नाही किंवा बादबट्टा कोणत्याही म्हशीला तुम्हाला कुठलाच भेटणार नाही. सगळे साफसुथरं काम आहे मित्रांनो. म्हशी तुम्हाला हे रिंकल्स वगैरे दिसत असतील, पिशवीची साईज बघा, याच्यावर कळत असेल ही म्हैस पूर्ण खाली भरती. हे दोन्ही म्हशी मी बघितलेल्या आहेत मित्रांनो ताज्यामध्ये, यांनी किती कास केलेली, काय पोझिशन आहे, दोन्ही बघितलेल्या आहेत. यांची पोझिशन एकदम तुफान होती. पूर्ण पाठीमागं दोन्हीच्या बी कासा आहेत आता. दोन्हीचा पुठ्ठा वगैरे दाखवा, आठवून पण दाखवा, लांबी वगैरे सगळ्या. आणि म्हशी हरियाणाच्या आहेत का, क्वालिटी कशी मित्रांनो जरूर कमेंटमध्ये करा. कमेंट तुम्ही करत जा, मला पण तुमच्या कमेंटमधून काहीतरी शिकायला भेटतं.
की क्वालिटी म्हशींची कशी आहे, खरंच म्हशी ब्रिडिंगच्या लायक आहेत का. हिला इंद्रबुल भरवलेला मित्रांनो, हिला प्रायव्हेट तो हरियाणाहून आणलेला बुल त्यांनी प्रेग्नंट आहे आणि तिला इंद्रबुल हरियाणामधला टॉपचा तो कन्सिव्ह त्यांनी तो त्यांनी भरवलेली. म्हणजे येणारे पिल्लं पण यांचे खूप सुंदर पिल्लं येतील. तुम्ही त्याचं ब्रिडिंगसाठी किंवा ब्रिडिंग त्याची करू शकतात. ब्रिडिंग म्हणजे काय, तर ब्रिडिंग म्हणजे चांगले दूध देणाऱ्या म्हशी तयार करणं, चांगले वासरं तयार करणं, हाच ब्रिडिंगचा कन्सेप्ट आहे मित्रांनो. आणि त्याच्यापासून तुमचा फायदा होणं किंवा तुम्ही वाचणं. आणि पिल्लं जर आता इथून पुढं तयार केले नाहीत तर म्हशी भेटणं मुश्किल आहे मित्रांनो. फार मार्केटमध्ये माल कमी झालेला आहे. जे म्हशीमधले आधी खरेदी करत होते तुम्ही तुम्हाला आकलन करा किंवा आजूबाजूच्या मित्रांना चर्चा करा की म्हशी किती भेटायच्या. मी स्वतः गुजरातला जायचो, कधी हरियाणाला पण गेलेलो आहे. तर म्हशींची संख्या किती व्यापाऱ्यांच्या घरी किंवा मार्केटमध्ये किंवा आपण फिरून म्हशी घेतो तर अतिशय संख्या घटलेली मित्र आणि किमती काही आवचे भाव सांगतात. त्याच्यामुळं आता महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही रेड्या तयार केल्या तरच हा धंदा तारू शकतो, अन्यथा या धंद्यामध्ये खूप वाईट दिवस येतील, खूप महाग महाग म्हशी खरेदी करावं लागतील असा विषय. त्याच्यामुळे तुम्ही असे वासरं तयार करा मित्र. असे वासरं जर तयार केले तर त्याचं चांगलं प्राधान्य आहे आणि तुमचे पैसे पण वाचतील. तुमच्या होम ब्रीड म्हणजे घरी चांगली दूध देणारी रेडी तयार होईल. ह्या पर्पजने काम करा मित्रांनो. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत आले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. दोन्ही म्हशी ही म्हशी तिसऱ्या वेतातली, ती म्हशी तिसऱ्या वेतात आहे. त्यांनी दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या रेड्या आणल्या होत्या मित्रांनो आणि त्यांच्या दोन्हीच्या खाली रेड्या बघून आणल्या होत्या. ह्या जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर आपला लगातार व्हिडिओमध्ये नंबर देणार आहे मित्रांनो JAY MALHAR DAIRY FARMचा, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.